बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवण्याच्या मागणीवरून शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. तर बंदी मागे घेतली नाही तर काँग्रेसवाल्यांप्रमाणे भाजपलाही घरी पाठवू असा इशारा रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवण्याच्या मागणीवरून पुन्हा शेतकरी संघटनेने सरकारविरोधात आंदोलनाची हाक दिली आहे. त्यामुळे बैलगाडी शर्यतीच्या मुद्द्यावरून पुन्हा सरकार शेतकरी यांच्यातील संघर्ष समोर येणार आहे. बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवण्यास असमर्थ ठरलेल्या सरकारविरोधात सोमवारपासून पुण्यात शेतकरी संघटना आणि शेतकरी बेमुदत आंदोलनास बसणार आहे. या आंदोलनाची घोषणा रघुनाथ पाटील यांनी सांगलीत केली आहे. पुण्यातील विभागीय आयुक्त कार्यालय आणि विधान भवनासमोर हे बेमुदत आंदोलन सुरू होणार असून राज्यभरातून बैलगाडा चालक सहभागी होणार आहेत. तत्कालीन काँग्रेस सरकारने बिंडोपणाने कायदे करून बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली असली तरी सध्याच्या भाजप सरकारने ही बंदी मागे घेतली नाही तर काँग्रेसवाल्यांप्रमाणे तुम्हालाही घरी पाठवू असा इशाराही रघुनाथ पाटील यांनी भाजप सरकारला दिला आहे.
या पार्श्वभूमीवर आता आचारसंहितेचा बागुलबुवा उभा करून जे काही पाठिंब्याचा बातम्या यायला लागल्यात, याच्यामुळं आमचं आंदोलन थांबणार नाही आहे. येत्या 30 तारखेला 30 जानेवारीला विधान भवन पुणे येथे बेमुदत धरणे आंदोलन होणार म्हणजे होणार आहे. तेव्हा याच्यावरती ज्या काही बातम्या उलटसुलट येतात त्याच्यावर विश्वास न ठेवता सर्व शेतकऱ्यांनी, सर्व बैलगाडा मालकांनी, सर्व बैलगाडी शौकीनांनी मोठ्या संख्येने पुण्याला सोमवारी सकाळी 10 वाजेपर्यंत हजर राहावं अशी मी पुनश्च एकदा विनंती करतो. धन्यवाद.
दिशाभूल करण्याचा हा सर्व प्रकार.
आज जे काही बातम्या येत आहेत त्यांनी दानवे साहेब सांगतायत की सरकारचा पाठिंबाच आहे बैलगाडी शर्यतीला, आता हा दिशाभूल करण्याचा आम्हाला प्रयत्न वाटतो. जोपर्यंत आमच्या हातात अशा लेखी स्वरूपाचं काही येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही आहे.